जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व धार परमार घराण्याची कुलदेवी माता गडकालिका हिला वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज परमार घराण्यातील एका शाखेचा उल्लेख आपल्या पुढे करणार आहे. परमार घराण्याचा किंवा पवार घराण्याचा इतिहास आपल्या पुढे मांडण्याचा मी बराच काही प्रयत्न केलेला आहे. जेवढी जेवढी माहिती मला मिळाली तेवढी तेवढी माहिती वाचकाच्यापर्यंत, श्रोत्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलेलं आहे. कारण हे घराणं संपूर्ण भारतभर पसरलेलं आहे आणि भारतभर पसरलेल्या या पराक्रमी घराण्याचा नावलौकिक आपल्यापर्यंत पोहोचावा हा उद्देश ठेवून आज पुन्हा एक शाखा परमार पवार राजवंश निगडी, जिल्हा सातारा येथील पवार घराण्याचा इतिहास आपल्यापुढे मांडणार आहे. पण तत्पूर्वी हे घराणं किती पराक्रमी होतं तर त्याचा उल्लेख राजस्थानी इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. विक्रमसा नरवीर उज्जैनी में नामी, मुंज अरुण नृप भोज चतुर्दश विद्यादानी. एवढे पराक्रमी राजे या घराण्यामध्ये होऊन गेले. विक्रम महापराक्रमी विक्रम महाराज पवार किंवा परमार, त्यानंतर उज्जैनीमध्ये पुढे मुंज आणि त्याप्रमाणे पुढे उज्जैनीवरून धारानगरीला राजधानी आल्यानंतर भोज राजा, अशा प्रकारचे पराक्रमी राजे इथं होऊन गेले आणि त्यांचा वारसा जवळजवळ 400 वर्षे चाललेला होता. 9व्या शतकात स्थापन झालेले राज्य 13व्या शतकामध्ये संपलं, परंतु पूर्णपणे संपलेलं नव्हतं, कारण त्याच्यात अनेक पराक्रमी वीर होते, ते पुढे दक्षिणेच्या दिशेने आले. तेव्हा या कुळाचा वृत्तांत सुरुवातीला पाहू. हे कुळ अग्निवंश किंवा सूर्यवंशी मानलं जातं. काही लोक अग्निवंशी म्हटल्यानंतर त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, परंतु ते सूर्यवंशी कुळ आहे. गोत्र आहे वशिष्ठ, देवक आहे तलवारीची धार, शाखा माध्यमिक, वेद यजुर्वेद, मंत्र सूर्य गायत्री, सिंहासन छत्र लाल, अनिशान लाल आणि ध्वजस्तंभी हनुमान. देश उत्तर भारत, राजधानी अबुगड अमरकोट आणि तिथून पुढे उज्जैन आणि धारानगरी. परमार वंशाची स्थापना 701 मध्ये झाली आणि खिलजीद्वारा हे घराणं पराभूत झालं ते 1300 इसवी सन 1305 मध्ये. अर्थात 1305 मध्ये या घराण्याचा सर्वनाश झाला असं म्हणता येणार नाही, कारण हे घराणं पुढं कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला शिल्लक राहिलेलं दिसतं. कारण ते त्या घराण्यातील वीर पुरुष काही उत्तर हिंदुस्थानमध्ये पांगले, काही मध्य भारतात आणि काही महाराष्ट्र आणि दक्षिणेकडे आले. अर्थात आजही बुंदेलखंड वगैरे भागामध्ये अनेक परमार पवार वंशाचे लोक राहतात. त्यानंतर आपल्याकडे वर्धा, नागपूर या भागामध्ये खूप परमार पवार घराण्याचे लोक राहतात. आणि अशा प्रकारे मग त्यातील काही शाखा महाराष्ट्राच्या दिशेने चालत आल्या, कारण हे पराक्रमी वीर होते या घराण्यातले. त्यांनी ओळखलं की सध्या आपला इथं टिकाव लागणार नाही, कारण उत्तर हिंदुस्थानमध्ये राजे आपसापसात लढत असताना यवनी आक्रमण सुरू झाली आणि पुढे अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणापुढे त्यांनी संपूर्ण उत्तर हिंदुस्थानमध्ये आपला जम बसवला, ते थेट देवगिरीपर्यंत. मग अशा प्रकारे पवार घराण्याचे वीर सरदार किंवा राजघराण्याचे लोक दक्षिणेकडे आले. त्यात मी मागे सांगितले की सुपेया जिल्हा अहमदनगर येथे एक संस्थान उभं राहिलं पुढे, जे शिवाजी महाराजांचे साबूसिंग महाराज पवार हे साथीदार होते. त्या अगोदर ते निजामशाही शहाजी राजांचे साथीदार होते आणि पुढे ह्या घराण्याने स्वराज्याची खूप सेवा केली. त्यानंतर निंबळकला वसलेलं निंबाळकर घराणं हे पवार घराण्याची शाखा आहे. ती पुढे त्यांनी अनेक युद्धामध्ये पराक्रम केला, अनेक बादशहाच्या पदरी नोकऱ्या केल्या, पुढे स्वराज्याचीही सेवा केली. अशा प्रकारे अनेक घराणी काही कोकणामध्ये गेली, त्याचा इतिहास मी आपल्या पुढे मांडलेला आहे. कोकणामध्ये अनेक घराणी स्थिर स्थावर झाली आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला आज पवार घराण्याचे लोक दिसून येतात. काही पाटील झाले, काही देशमुख झाले, काही देसाई झाले, काही सरदार झाले. अगदी 12 सहस्त्र आणि 12 सहस्त्र अशा प्रकारचे सरदार पुढे उदयाला आले. हजारी, 10 हजारी, 12 हजारी म्हणून ज्यांना नावलौकिक मिळाला आणि सेना ज्यांच्या ताब्यात दिली स्वराज्याच्या काळामध्ये, असे अनेक वीर झाले. त्यापैकी आज आपण निगडीत जिल्हा सातारामधले घराण्याचा इतिहास पाहत असताना असं दिसून येतं की हे घराणं 1320मध्ये निगडी जिल्हा सातारा येथे स्थायिक झालं. पुढे ते सुरुवातीला देवगिरी दौलताबादमध्ये आलं. देवगिरी ते त्यांचं राज्य नष्ट झाल्यानंतर तिथून ते मुंगी पैठणमध्ये दौलताबादमधून मुंगी पैठणला गेलं आणि या पवार वंशामध्ये 4 बंधू जे वीर होते मुंगी पैठणला आलेले, ते पुढे 4 ठिकाणी गेले. त्याच्यापैकी भाडेचे अमळनार, भांडेचे अमळनार म्हणून एका ठिकाणी एक घराणं गेलं. दुसरं घराणं रत्नागिरी जिल्ह्यात खेडमध्ये गेलं. तिसरं घराणं निंबळकला गेलं, जे आपण पाहिलं आहे मागच्या वेळेला निंबाळकर घराण्याचा इतिहास. आणि चौथं घराणं जे होतं ते इसवी सन 1560मध्ये सातारा जिल्ह्यातील निगडी येथे आलं. अर्थात हे घराण्यातील लोक शूर असल्यामुळे त्यावेळेला मौर्य वंशातील राजे म्हणजे राजे मोरे, जावळीचे मोरे ज्यांना आपण म्हणतो, पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात गेल्यामुळे त्यांनी जावळी खालसा केले आणि मोऱ्यांचं राज्य नष्ट झालं. पण त्यापूर्वी मोरे कोकणामध्ये दळवी वगैरे घराणी जी होती, शिर्के अशा प्रकारची घराणी होती, ती मातब्बर घराणी होती आणि ते एकमेकाचे नातेवाईक होते. तर याच राजे मोरेंच्या पदरी हे निगडीकर सरदार झाले. त्यांचं नाव आहे सरदार नारोजी पवार. हे यांचे मूळ पुरुष, निगडी घराण्याचे मूळ पुरुष नारोजी पवार. त्यांना सरदारकी मिळाली मोऱ्यांच्या दरबारी आणि पुढे त्यांच्या दरबारी नोकरी करत असताना, सेवा करत असताना, पराक्रम गाजवत असताना निगडी गावामध्ये एक प्राचीन शिवमंदिर होतं. ते गाव त्यांना वतन दिलं आणि त्याच्या रक्षणासाठी प्राचीन शिवमंदिराच्या जबाबदारी नारोजी पवारावरती सोपवली. कारण त्यावेळेला बहामनी राज्य आणि नंतर बहामनी राज्याचे तुकडे हे संघर्ष करत होते, पण मोरे कुणालाही दाद देत नव्हते. अगदी आदिलशाहीपर्यंत मोऱ्यांचं निर्विवाद राज्य होतं. ते पुढे फक्त छत्रपतीच्या काळातच नाही झालं आणि त्यामुळे अनेक घराणी इथं येऊन सेवेत होती मोऱ्यांकडे. त्यातलं हे पवार घराणं नारोजी पवार. आणि मग त्या मंदिरालाही नाव पडलं. जे मंदिर तिथं शिवमंदिर होतं त्याच्या रक्षणाची जबाबदारी नारोजी पवारावर दिली आणि त्या मंदिराला नाव पडलं नारोजी महादेव मंदिर असं आज लोक म्हणतात. अशा प्रकारे या गावामध्ये अनेक मंदिरं आहेत. आपल्याकडे पाहतो आपण की ग्रामदैवता अनेक होतात. पूर्वी जेव्हा पवार परमार जेव्हा उत्तर हिंदुस्थानमध्ये होते, जेव्हा ते उज्जैनला होते, महाकाळ मंदिर तिथं आहे महादेवाचं, ते त्यांचं कुलदैवत होतं. काळभैरव हेही कुलदैवत होतं आणि गडकालिका माता जी गडावर स्थापित झाली ती कुलदेवी होती. पण महाराष्ट्रात आल्यानंतर दैवत बदलली गेली. ज्याप्रमाणे तुळजाभवानी हे दैवत मानलं जातं, आता आपल्याकडे सर्व पवार त्याला मानतातच. शंभू महादेव शिखर शिंगणापूरचा मानतात आणि त्याचबरोबर गावात जी मंदिर असतात मग ते भैरवनाथ मंदिर, हनुमान मंदिर व ईश्वर मंदिर अशा प्रकारची मंदिरं निगडीमध्ये आहेत. अर्थात नागोजीचे पुत्रसुद्धा शूर होते आणि त्यांचं नाव हंसाजी. या हंसाजी यवनाशी लढताना सज्जनगडच्या लढाईत पडले, धारातीर्थी पडले. त्यांच्याबरोबर लढाईमध्ये यवनांच्या म्हणजे साधारणपणे बहामनी काळ येतो, बहामनी राज्याच्या सेनेबरोबर लढत असताना ते मारले गेले आणि त्यांच्या पत्नी केसरबाई या सती गेल्या. त्यांचे थडगे म्हणजे स्मारक निगडी गावामध्ये हनुमान मंदिराच्या उत्तर बाजूला दिसून येते. म्हणजे इतिहासाच्या पाऊलखुणा आजही आपण जर त्या गावामध्ये गेलो तर आपल्याला पाहायला मिळतं. अर्थात या घराण्याचे नावलौकिकात चढलेले सध्या कट्टर धार पवार घराण्याचे संस्थापक ते ग्रुप चालवतात. अनेक कट्टर धार पवार घराण्याचे अनेक ग्रुप त्यांनी सुरू केलेले आहे आणि त्यामार्फत आपल्याला खूपशी माहिती मिळते. या घराण्याचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण पवार साहेब ह्या घराण्यातलेच आहेत आणि ते सेना दलामध्ये नोकरीला होते, भारतीय सेनेमध्ये. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपल्या घराण्याचा नावलौकिक वाढवणं, त्याचबरोबर घराण्यातील लोकांना अनेक प्रकारची साधनं उपलब्ध करून देणं, जीविताची साधनं उपलब्ध करून देणं, त्यांना अशा प्रकारची मदत करणं की जेणेकरून त्यांचा विकास होईल, अशा प्रकारचं कार्य प्रवीण पवार साहेब हे करत असतात. त्यांच्याकडूनही मला माहिती मिळाली, कारण त्या घराण्याचे ते आत्ताच्या काळातले वारसदार आहेत. त्याचबरोबर उत्तर हिंदुस्थानमधील विजय कुमारजी हे पवार खानदानचे अभ्यासक आहेत, त्यांच्याकडूनही काही माहिती मिळाल्यामुळे या दोघांचे मी आभार मानतो, कारण त्यांच्या माहितीमुळे मला चार शब्द अधिक बोलता आले. तेव्हा अशा प्रकारे निगडी पवारांचा इतिहास आहे. परमार पवार राजवंशातील हे निगडी पवार घराणं सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. तेव्हा अशा प्रकारच्या या घराण्यातील वीरपुरुषांना, शूर पुरुषांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.